मित्रांनो तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजचं जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे ते आपल्या शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण आणि फायदेशीर इथे असणार आहे. कारण की मित्रांनो, आज आपण पुणे जिल्हा परिषद अंतर्गत काही महत्त्वाच्या शेतकरी बांधवांसाठी योजना इथे राबविल्या जाते, ज्यामध्ये मित्रांनो तुम्हाला आता पंच्याहत्तर टक्के अनुदानावर काही वस्तू जे काही शेतकरी अवजारे आहेत ती इथे भेटणार आहे. ज्यामध्ये पंप संच झाला, स्प्रेपंप झाला, पी व्ही सी पाईप झाला, अशा विविध काही गोष्टी ज्या गोष्टी खरेदी करण्यासाठी तुम्हाला इथे शेतकरी बांधवांना पंच्याहत्तर टक्के अनुदान इथे दिलं जात आहे. म्हणजे जवळपास तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अमाऊंट इथे रिफंड भेटणार आहे. तर याच योजनांसाठी आज आपण कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकतो, यासाठी प्रोसेस काय, आवश्यक कागदपत्रे काय लागतील आणि अर्ज कुठे करावा लागेल याबद्दलची ए टू झेड डिटेल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवांना या योजनेचा फायदा होईल. चला तर या योजनेचं नाव काय आहे त्याची संपूर्ण डिटेल जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपलं व्हॉट्सअप चॅनल, टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल या योजनेचं नाव काय, तर इथे पाहू शकता पुणे जिल्हा परिषद अंतर्गत कृषी विभागांतर्गत शेतकरी बांधवांसाठी वैयक्तिक लाभांच्या विविध योजना इथे राबविल्या जात आहे, ज्यामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजनेचे नाव पंच्याहत्तर टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना सुधारित अवजारे व साहित्य पुरवठा करणे ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जात आहे. म्हणजेच जे काही शेतकरी बांधव असणार आहे पुणे जिल्हा परिषद अंतर्गत, त्यांना आता कृषी विभागांतर्गत विविध जे काही इक्विपमेंट्स आहेत ते खरेदी करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान इथे दिलं जात आहे. तर यामध्ये कोणकोणते इक्विपमेंट आहे इथे पाहू शकता तुम्ही. जवळपास पाच एच पीचा ओपन वेल विद्युत मोटर पंप संच आहे, प्लॅस्टिक ताडपत्री आहे, पी व्ही सी पाईप आहे, बॅटरी ऑपरेटेड नॅपसॅक स्प्रे स्प्रेपंप आहे. अशा प्रकारे चार पाच इक्विपमेंट इथे दिलेले आहे, ज्या अंतर्गत तुम्ही पंच्याहत्तर टक्के अनुदानावर ही संपूर्ण इक्विपमेंट इथे खरेदी करू शकता. तर त्यासाठी लाभाचे काही स्वरूप इथे दिलेले आहे, म्हणजे जवळपास पात्रता दिलेली आहे. तर काय आहे, विहित मापदंडाचे साहित्य खरेदी केल्यानंतर खरेदी समितीने निश्चित केलेल्या रकमेच्या पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्ही इथे पात्र असू शकता. म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पैशाने यापैकी कोणते इक्विपमेंट खरेदी करावे लागेल. खरेदी केल्यानंतर त्याची जी काही अमाऊंट असेल ती पंच्याहत्तर टक्के अमाऊंट रिटर्न तुम्हाला महाराष्ट्र सरकारतर्फे रिटर्न तुमच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाईल डी बी टीद्वारे. खरेदी रोखीने किंवा कॅशलेस पद्धतीने करणे आवश्यक आहे. यामध्ये फक्त तुम्हाला जे काही इक्विपमेंट असेल ते खरेदी ठोकीने किंवा कॅशलेस म्हणजे ऑनलाईन पेमेंट करून किंवा चेकद्वारे तुम्हाला इथे हे इक्विपमेंट खरेदी करायचं आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला इनवाइस बिल वगैरे देता येईल, जेणेकरून तुम्ही जी काही अमाऊंट आहे ती रिफंड सरकारद्वारे अनुदानामार्फत पंच्याहत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के अमाऊंट रिफंड घेऊ शकता.
तर हे तुम्हाला बाब लक्षात घ्यायची, अशा अटी दिलेल्या आहे. यासाठी काय आवश्यक कागदपत्रे पण दिलेले जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये सातारा सातबाराचा उतारा, आटाचा दाखला, आधार कार्ड, ओळखपत्र, लाभार्थी जास्तीत जास्त दहा क्षेत्र असणे आवश्यक आहे. दहा एकरापर्यंत जमीन असणे आवश्यक आहे. म्हणजे दहा एकरापर्यंत तुमच्याकडे जमीन असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ इथे घेऊ शकता. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर कदाचित तुम्हाला या योजनेचा लाभ इथे भेटणार नाही. अशा प्रकारे इथे आवश्यक कागदपत्रे दिलेली आहेत. त्याचसोबतच अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. सातबारा व आटाचा किंवा तलाठी यांचा दाखला एकाच अवजाराचा लाभ तुम्हाला इथे घेता येणार आहे. यापैकी तुम्हाला महत्त्वाची अट म्हणजे यापैकी कोणत्या एकाच इक्विपमेंटचा तुम्हाला इथे लाभ दिला जाणार आहे. पी व्ही सी पाईपचा लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी सिंचन सुविधेची नोंदणी, पाणी परवाना छायांकित प्रत अपलोड करणे आवश्यक आहे. जर तुम्हाला पी व्ही सी पाईपचा लाभ घ्यायचा असेल तर ही एक रिक्वायरमेंट इथे दिलेली आहे, जसे की सिंचन सुविधेची नोंद, पाणी परवाना छायांकित प्रत इथे तुम्हाला लागणार आहे. विद्युत मोटर पंप संचाचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांची सिंचन सुविधेची नोंद आणि पाच एच पी मोटराचे यापूर्वीचे लाईट बिल किंवा नवीन पाच एच पी मोटर कनेक्शनसाठी एम एस सी बीकडे पैसे भरल्याबाबतच्या पावतीची छायांकित प्रत यापैकी कोणताही एक डॉक्युमेंट तुम्हाला विद्युत मो मोटर पंप संच याच्यासाठी ते लागणार आहे. आधार कार्डशी जोडणी केलेल्या बँक पुस्तकाची छायांकित प्रत इथे तुम्हाला लागणार आहे. जवळपास अकाउंट बँक डिटेल लागणार आहेत. तर अशा प्रकारे आवश्यक कागदपत्रे इथे दिले जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ती संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या दिलेल्या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान इथे मिळू शकता. आता या योजनेसाठी अर्ज दाखल करण्यासाठी अंतिम दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता. या पद या आता या योजनेमध्ये कसं मित्रांनो, तुम्हाला अर्ज प्रक्रिया खूप सोपी दिलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल नेमकं अर्ज कसा आणि कुठे करायचा आहे, तर अर्ज प्रक्रियेमध्ये तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता. एक तर फिजिकली तुम्ही जिल्हा परिषदमध्ये जाऊ शकता आणि तिथे जाऊन अर्ज करू शकता, किंवा ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला सिम्पली या दिलेल्या वेबसाईटवर जायचं आहे, झेड पी पुणे योजना डॉट कॉम. एक डेमो म्हणून तुम्हाला दाखवून पण देतो कशा प्रकारे फॉर्म असणार आहे. तर सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं गुगल ओपन करायचं आहे, इथे तुम्हाला झेड पी पुणे एंटर करायचं आहे. एक नंबरलाच तुम्हाला वेबसाईट भेटून जाईल, जिल्हा परिषद पुणे. याच्यावर तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक नंबरला अशा प्रकारे डॅशबोर्ड तुम्हाला इथे दा-, दाखविला जाईल. तर इथे तीन डॉटवर क्लिक करा, अर्जदारावर क्लिक करा. सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन इथे तुमचं करायचं आहे. तर एक नवीन अर्जदार म्हणून तुम्हाला इथे नोंद करायची. तर इथे तुम्हाला संपूर्ण डिटेल ओव्हरऑल फीच करायची, जसे की तुमचं नाव, आडनाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, संपर्क डिटेलमध्ये इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, जसं की एक जस्ट आपण मोबाईल नंबर टाकून दिला. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला ते दिलेला एक ओ टी पी रिसीव्ह होईल. तो ओ टी पी ते एंटर करून व्हेरीफाय करायचा आहे आणि तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. ही झाली बेसिक डिटेल. एक फॉर एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला डेमो पण दाखवतो. जसं की आपण नंबर टाकला, ओ टी पी गेला. आता तो ओ टी पी आपल्याला इथे एंटर करायचा आहे.
ओ टी पी एंटर केला आणि प्रमाणित केला. प्रमाणित केला की बाकीची जी काही डिटेल्स असेल ते ॲटोमॅटिकली ओपन होईल. आपण पार्ट वन पार्ट टू भरलेला आहे, आता पार्ट थ्री यामध्ये लॉग इन करण्यासाठी पासवर्ड तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर बेसिक पत्त्याची डिटेल तुम्हाला ॲड्रेस डिटेल फिलअप करायचं आहे. चौथ्यामध्ये इतर माहिती तुमची जसे की डेट ऑफ बर्थ, कास्ट काय आहे, जात कोणती आहे ते सिलेक्ट करायचं आहे, तुमचं लिंग काय, Aadhaar card number, ration card number, नंतर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात का, होय नाही असल्यास दारिद्र्य रेषे क्रमांक, दिव्यांग असल्यास दिव्यांगाचे प्रमाणपत्र, अशी ओव्हरऑल डिटेल सिलेक्ट करायची आहे. पाच नंबरचा ऑप्शन आहे बँक माहिती, इथे तुमची बँक डिटेल अपलोड करायची. आणि शेवटी सहा नंबरमध्ये तुमचे जे काय आवश्यक डॉक्युमेंट असेल जसं की तुमचा अर्ज अर्जदाराचा photo, Aadhaar card, bank passbook, ration card, जात प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट, रहिवासीचा दाखला किंवा स्वयंघोषणापत्र यापैकी कोणते एक अपलोड करू शकता. अशा प्रकारे ओव्हरऑल डिटेल अपलोड केल्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं आहे. सेव्हवर जसं तुम्ही क्लिक करणार इथे तुमचं न्यू रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल. न्यू रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर परत तुम्हाला ते अर्जदारावर येऊन अर्जदार लॉग इन याच्यावर क्लिक करायचं आहे. जो रजिस्टर नंबर असेल त्यांना लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर ज्या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे ती योजना सिम्पली तुम्हाला सिलेक्ट करायची आणि त्या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसेस इथे दिलेली. यामध्ये तुम्हाला कुठेही काय अडचण येत असेल नक्की मला कनेक्ट करा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. तर अशा प्रकारे मित्रांनो पुणे जिल्हा परिषद अंतर्गत विविध योजनांसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदानावर महत्त्वपूर्ण योजना शेतकरी बांधवांसाठी ती राबविली जात आहे. मित्रांनो तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.